नमस्कार, Pradnya's Cornerमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत चना डाळीचे लाडू. एकदम छान मऊसूत आणि दाणेदार असे हे लाडू होतात. हे बघा, इथे मी बनवून घेतलेत. छान दाणेदार असे झालेले आहेत, चवीलाही अतिशय छान लागतात. जास्त वेळ लागत नाही बनवायला. चला तर मग कृतीला सुरुवात करूया. इथे एक बाउल घेतला आहे. आता याच्यामध्ये 1 कप चण्याची डाळ घालून घ्यायची आहे. वजनी प्रमाण 250 ग्रॅम चण्याची डाळ आहे. आता 2 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळीला बोरिक पावडर लावलेली असते, त्यामुळे डाळ छान चोळून स्वच्छ धुवून घ्यायची आहे. हे बघा, इथे मी डाळ धुवून घेतली आहे. आता याच्यामध्ये 1 कपभर पाणी घालायचं आहे. डाळ भिजेल इतपत पाणी घालायचं आहे आणि 5 ते 6 तास डाळ छानपैकी भिजवून घ्यायची आहे. इथे मी 6 तास डाळ छानपैकी भिजवून घेतली आहे. पुन्हा एकदा डाळ स्वच्छ धुवायची आणि चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे. पाणी पूर्णपणे निथळवून घ्यायचं आहे याच्यातलं. आता डाळ वाटून घ्यायची आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी डाळ घालून घेते. अर्धी डाळ घालून घेतलेली आहे. पाणी न घालता आपल्याला हे वाटायचं आहे. याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा, गरज लागली तर 1-2 चमचे पाणी घालू शकता, जास्त पाणी घालायचं नाही आहे. पल्स मोडवरती वाटायचं आहे, म्हणजे छान वाटलं जातं. दुसरी बॅच पण मी याच प्रकारे वाटून घेते. बघा, जास्त पाणी घालू नका वाटताना डाळ, अगदी 1-2 चमचे पाणी घालायचं आणि डाळ छानपैकी वाटून घ्यायची आहे. आता हे फ्राय करून घ्यायचं आहे. तर फ्राय करण्यासाठी मी इथे तूप गरम करून घेतलेलं आहे. अर्धा कप तूप घातलेलं आहे इथे मी कढईमध्ये. तूप छान गरम झालं का आपण जसे मुटके बनवतो तसे या डाळीचे मुटके बनवून घ्यायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे आहेत. तुपाच्या ऐवजी तेल वापरलं तरीही चालेल. तूप घातलं तर टेस्ट छान लागते म्हणून मी तूप घेतलेलं आहे. आपण तेलही घेऊ शकता. हे बघा, 1-2 मिनिटानंतर हे पलटी करून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. ही एक बॅच फ्राय होण्यासाठी 4 ते 5 मिनटं लागतात. हे बघा, याला छान सोनेरी रंग आलेला आहे, हलकेसे गोल्डन ब्राऊन झालेले आहेत आणि क्रिस्पीही झालेले आहेत. काढून घ्यायचे आहेत आता प्लेटमध्ये. तूप निथळून घ्यायचे व्यवस्थित आणि प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता उरलेल्या वाटलेल्या डाळीचे पण याच प्रकारे मुटके तयार करायचे आहेत आणि फ्राय करून घ्यायचे. इथे मी दुसरी बॅच पण याच प्रकारे फ्राय करून घेतलेली आहे. आता जी उरलेली वाटलेली डाळ आहे त्याचे पण मुटके तयार करून याच प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, हे हलकेसे थंड झालेले आहेत. आता याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे बघा, याचा चुरमा तयार करायचा आहे आपल्याला. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे घालून घेते. हे मी 2 बॅचमध्ये वाटून घेते. तर अर्ध तुकडे मी याच्यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. बघा, याचा चुरमा तयार करायचा आहे. असा दाणेदार असा चुरमा तयार करून घ्यायचा आहे. खूप जास्त बारीक वाटायचं नाही आहे. दोन्ही बॅचेस मी छानपैकी वाटून घेतल्यात. हे बघा, अगदी दाणेदार असा याचा चुरमा तयार करून घेतलेला आहे. जास्त बारीक वाटलेला नाही आहे. आता इथे 2 चमचे तूप घेतलेलं आहे मी. जे मुटके आपण फ्राय केले तेच उरलेलं तूप आहे.
त्याच्यामध्ये आवडीनुसार सुका मेवा घालायचा आहे आणि फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, एखाद्या मिनिटासाठी मी तुपावरती छानपैकी फ्राय करून घेतला आहे. आता जो आपण चुरमा तयार करून घेतला होता तो पण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटासाठी तुपावरती छान परतवून घेणार आहोत आपण. गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचा आहे. खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी 2-3 मिनटं तुपावरती परतवून घ्यायचं आहे. टेस्ट अजून छान लागते याच्यामुळे लाडूची. हे बघा, गॅस मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. इथे मी चुरमा छानपैकी परतवून घेतलेला आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता साखरेचा पाक तयार करून घेऊयात. तर कढईमध्ये 1 कप साखर घालून घ्यायची आहे, पाव कप पाणी घालायचं आहे. आता गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि हाय फ्लेमवरती आपल्याला साखर विरघळवून घ्यायची आहे. हे बघा, 3-4 मिनिटात साखर विरघळली. आता याच्यामधली साखरेचा एक तारी पाक तयार करून घ्यायचा आपल्याला. गॅसची फ्लेम कमी करायची. आता ह्याच्यामध्ये मी अगदी चिमूटभर ऑरेंज फूड कलर घातलेला आहे. लाडूला रंग छान येतो. ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल. मी अगदी चिमूटभर घातलेला आहे. अर्धा चमचा वेलची जायफळ पूड घालायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस एकदम लो फ्लेमवरती ठेवायचा आहे आणि चेक करायचं आहे. आपल्याला एक तरी पाक तयार करून घ्यायचा आहे. चमच्यावर थोडासा सिरप घ्यायचा आणि शेवटचा थेंब पडेपर्यंत बघायचं आहे एक तार येते की नाही ते, किंवा बोटावरती थोडासा सिरप घ्यायचा आहे आणि बघायचं आहे. हे बघा, असं चेक करायचं आहे, छान एक तार येते म्हणजे आपला पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि त्याच्यामध्ये हा सगळा चुरमा घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटं हे आपण असंच झाकून ठेवणार आहोत, म्हणजे पाक छानपैकी मुरतो याच्यामध्ये. 10 मिनिटानंतर हे बघा, पाक याच्यामध्ये छानपैकी मुरलेला आहे. एकदम सुटसुटीत असं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता याचे लाडू वळायला घेऊयात. अगदी झटपट लाडू वळतात, जास्त वेळ लागत नाही. मिश्रण हलकंसं गरम आहे अजून. लाडू वळून घ्यायचे आहेत. हे बघा, ज्या साईजचे लाडू बनवायचे आहेत त्यानुसार मिक्सचर घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे लाडू बनवून घ्यायचे आहेत. सगळे लाडू मी याच प्रकारे बनवून घेते. तर नक्की ह्या पद्धतीने चना डाळीचे लाडू बनवून पहा आणि मला कमेंट बॉक्समध्ये आपले रिप्लाय नक्की कळवा. अतिशय छान दाणेदार असे लाडू होतात आणि चवीलाही खूप छान लागतात. गुरुपौर्णिमा आली आहे तर नैवेद्यासाठी हे लाडू नक्की बनवून पहा, आपल्याला नक्की आवडतील. एक आपल्याला तोडून दाखवते, छान दाणेदार असे झालेले आहेत, चवीलाही अतिशय छान लागतात. तर माझी रेसिपी आपल्याला आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त हा व्हिडिओ आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत शेअर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.